विद्यार्थ्यांनो, तुम्ही कधी विचार केलाय का, आपल्या जीवनात शिक्षक नसते तर आपण कुठे असतो? आयुष्य जगण्याच्या या रेसमध्ये आपण यशस्वी होतो ते आपल्या कष्टांमुळे, पण या प्रवासाला योग्य दिशा दाखवणारे असतात ते आपले शिक्षक. म्हणूनच शिक्षकांना समाजाचे खरे शिल्पकार म्हटलं जातं. आज पाच सप्टेंबर, भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. एकोणावीसशे बासष्ट मध्ये भारतातला पहिला शिक्षक दिन साजरा करण्यात आला होता. गुरु तो असतो जो आपल्याला आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवायला शिकवतो आणि आपले शिक्षक हेच कार्य आपल्यासाठी नेहमीच करत असतात. यशाकडे जाण्यासाठी आपल्याला नेहमी ते प्रेरणा देत असतात. आजच्या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या स्मृतींना वंदन करून आपण आपल्या सर्व शिक्षकांना आदरपूर्वक नमन करूया. Infinity Academy च्या सर्व विद्यार्थ्यांना शिक्षक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.